पाटण तालुक्यातील गोजेगाव येथील प्रवीण गुरव यांच्याकडून सामाजिक बांधिलकी जपत वाढदिवसानिमित्त महिला व अपंग यांना देवदर्शन घडवले. सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले प्रवीण चंद्रकांत गुरव यांनी आपला वाढदिवस साजरा न करता सामाजिक बांधिलकी जपत एक अनोखा उपक्रम राबवला. त्यांनी कोयना विभागातील महिला आणि अपंग व्यक्तींसाठी मोफत तीर्थक्षेत्राची यात्रा आयोजित केली. हा उपक्रम केवळ राजकीय नसून लोप पावत चाललेली संस्कृती, मूल्य समाजात पुन्हा रुजवून आदर्श नागरिक निर्माण करण्याच्या हेतूने राबवण्यात आला. आदर्श मातांनी संस्कृती संवर्धनात सक्रिय व्हावे यासाठी माता भगिनींना विशेष स्थान देण्यात आले. या देवदर्शनाला कोयना विभागातून चांगला प्रतिसाद मिळाल्याने हा उपक्रम यशस्वी झाला आणि प्रवीण गुरव यांनी समाजासमोर एक वेगळा आदर्श ठेवला. या आणि अशाच घडामोडीसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.